या कॉलेजमध्ये मला खूप चांगल्या प्रकारे एज्युकेशन भेटलेलं आहे आणि मी खरं सांगू इच्छिते, हे कॉलेज ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी बेस्ट ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध करून देतं आणि स्पेशली आपण यातून जॉब पण करू शकतो आणि हायर एज्युकेशनसाठी बाहेर पण जाऊ शकतो.
समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉरमध्ये चॅनल क्रमांक 481 जवळ चालकाला डुकली लागल्याने गाडीचे नियंत्रण सुटून अपघात झाला. या अपघातात दोघेजण जखमी झाले. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक 481 वर कार क्रमांक MH 01 CD 4192 ही मुंबईकडून छत्रपती संभाजीनगरकडे मंगळवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास जात असताना चालक सतीश कुमार कासविल, वय 45 वर्षे, राहणार तेलंगणा याला डुकली लागली व कार ही रोड बॅरिकेड्सला जाऊन धडकली. अपघातात गाडीमधील तीन प्रवाशांपैकी दोघांना किरकोळ मार लागला आहे. जखमींना Vaijapur येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस विभागाचे पोलीस उपनिरीक्षक मोहन चव्हाण, हेड कॉन्स्टेबल मुंडकर, पोलीस नाईक घुगे यांनी महाराष्ट्र सुरक्षा बलचे गोपाळ सुरेश जाधव यांच्या मदतीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य केले.